आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksameeksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
दिल्ली येथील विधानसभेच्या निवडणुकीत भाजपानं घवघवीत यश मिळालं असून या यशाबद्दल आज परभणी जिल्हा भाजपच्या वतीनं परभणी शहरातल्या गव्हाणे चौकामध्ये फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे मोहन कुलकर्णी, मधुकर गव्हाणे, राजेश देशपांडे, दिनेश नरवाडकर, राजू शिरडकर, गणेश जाधव, गणेश देशमुख, नितीन शुक्ला, सादिक अली इनामदार, किशन सिंग टाक, गोपाळ जवंजाळ, निखिल जवंजाळ, शकुंतला मुंडे, रमा शेजवळे, राजेश चव्हाण, हरी महाराज आदींसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणीच्या रेल्वे स्थानकासमोर गांजाचा साठा घेऊन उभ्या असणाऱ्या दोघा व्यक्तींना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं ताब्यात घेऊन त्यांच्याकडून बत्तीस किलो दोनशे ग्रॅम गांजा अंदाजे किंमत सहा लाख चार हजार रुपयाचा पंचासमक्ष जप्त केला आहे. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस उपनिरीक्षक चंदन परिहार व त्यांच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार रेल्वे स्थानकासमोरील काही व्यक्ती गांजा विक्री आणि वाहतुकीसाठी ताब्यात बाळगून आहेत याची खात्री पटल्यानंतर या पथकानं शेख अकबर शेख जाफर राहणार परतूर आणि सुनील सुंदर हरिजन राहणार ओरिसा याला ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून बत्तीस किलो दोनशे ग्रॅम गांजा जप्त केला आहे. त्या दोघांनी दिलेल्या माहितीनुसार या पथकानं शेख कलीम शेख जहूर राहणार परतूर याचा मानवतकडे पाठलाग केला आणि त्याला देखील ताब्यात घेतलंय. या तिघा आरोपींच्या विरोधात पोलिसांनी एन डी पी एस कायद्याप्रमाणे नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू केली होती. लग्नानंतर नवदाम्पत्य देवदर्शन करून परत येत असतानाच वाहन पुलाला धडकून झालेल्या अपघातामध्ये दोघे जण ठार तर दोघे जण जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना मांजरसुंबा अहिल्यानगर मार्गावरील मुळुकवाडी फाट्यावर शनिवारी पहाटे उघडकीला आली आहे. या घटनेतील मृत दोघेही डॉक्टर असल्याची माहिती समोर येते आहे. मृणाली शिंदे वय बत्तीस आणि ओंकार चव्हाण अशी मृतांची नावं आहेत. तर मंथन चव्हाण व ऐश्वर्या चव्हाण हे दोघे जण जखमी असून त्यांना बीड येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. हे चौघेही परभणी जिल्ह्यातल्या सोनपेठ तालुक्यातील रहिवासी आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर मंथन चव्हाण आणि डॉक्टर ऐश्वर्या चव्हाण यांचं नुकतंच चार फेब्रुवारी रोजी लग्न झालं. त्यामुळे ते दोघंजण आणि डॉक्टर मृणाली शिंदे आणि डॉक्टर ओंकार चव्हाण असे चौघेजण देवदर्शनाला निघाले होते. जेजुरी येथून परत येत असताना बीड तालुक्यातल्या मांजरसुंबाजवळ त्यांचं चारचाकी वाहन मुळुकवाडी परिसरातील एका पुलाच्या कठड्याला जाऊन धडकलं. अपघात होऊन या अपघातामध्ये डॉक्टर ओंकार चव्हाण आणि डॉक्टर मृणाली शिंदे यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर येते.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
परभणी शहरातल्या जुना पेडगाव रोड परिसरातील सुजातानगर बुद्धविहारामध्ये सात फेब्रुवारी रोजी त्यागमूर्ती माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यानाचा व पुरस्कार वितरणाचा समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर उपस्थित महिला मंडळाच्या वतीनं सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी मंचावर प्राध्यापक डॉक्टर संजय जाधव, प्राध्यापक सुरेश शेळके, उदयलक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष भीमराव वायवळ, आयोजक तथा सुजातानगर जयंती समितीचे अध्यक्ष गौतम मुंडे यांची उपस्थिती होती. यशस्वीतेसाठी दशरथ झिंजाडे, अरविंद भक्ते, कैलास रगडे, भगवान जगताप, दशरथ तुपसुंदर, उत्तम प्रधान, भीमराव वाघमारे, बाबुराव सरोदे, बिभीषण वावळे, संजय बगाटे, भूषण मोरे, सचिन सपाटे आदींनी पुढाकार घेतला. बदललेल्या काळाचा आणि तंत्रज्ञानाचा सर्व शेतकरी बांधवांनी सकारात्मक विचार करून आपली शेती पद्धती, अगदी खते सुद्धा बदलली पाहिजेत. म्हणजेच रासायनिक खतांच्या वापरापासून मानवी आरोग्यावर होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानासह सेंद्रिय शेतीकडे वळावं, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलंय. गंगाखेड तालुक्यातल्या गोदावरी नदीवरील मुळा बंधारा इथं आमदार डॉक्टर गुट्टे यांच्या हस्ते विधिवत पूजेसह जलपूजन संपन्न झालं. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना आमदार गुट्टे बोलत होते. या कार्यक्रमाला माणिक पवार, साहेब भोसले, किशन भोसले, संदीप आळनुरे, संभाजी पोले, कृष्णाजी सोळंके, संदीप वाळके आदींची उपस्थिती होती. अडुसष्टाव्या अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्यामध्ये परभणीच्या श्वान टायसननं उत्कृष्ट कामगिरी करत पहिला क्रमांक पटकावला आहे. टायसनची झारखंड इथं होणाऱ्या ऑल इंडिया कॉम्पिटिशनसाठी महाराष्ट्र राज्य पोलीस दलाच्या वतीनं निवड झाली आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी तोटेवाड यांच्या मार्गदर्शनात श्वान टायसननं पुणे येथे कर्तव्य मेळाव्यात सहभाग घेतला. Police head constable Ram Jadhav, Sadek Pathan या श्वान विशेष प्रशिक्षकांनी पुणे येथे हजर राहून त्याचा सराव करून घेतला आहे. चारठाणा येथून मंठाकडे दुचाकीनं जात असताना अज्ञात वाहनानं दुचाकीला धडक दिल्यानं दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना आज सायंकाळी सहा वाजच्या सुमाराला घडली आहे. अनिल सोनवणे हा तरुण चारठाणा येथून मंठा इथं पल्सर दुचाकी क्रमांक एम एच पंधरा बी एस बारा त्रेपन्न वरून जात असताना चारठाणापासून जवळच असलेल्या वळण रस्त्यावर अज्ञात वाहनानं त्यांना धडक दिल्यानं हा युवक जागीच ठार झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अपघातानंतर चारठाणा पोलिसांनी या घटनेची माहिती जिंतूर महामार्ग पोलिसांना दिल्यानंतर देवगाव फाटा इथं कर्तव्यावर असलेले बी व्ही गिराम, शिवाजी काळे यांनी एक संशयित कंटेनर पकडून चौकशीसाठी चारठाणा पोलिसांच्या स्वाधीन त्यांना केले.
बाललैंगिक अत्याचार संरक्षण सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस हे आंतरराष्ट्रीय मानकाशी सुसंगत ठरणार असून युरोपियन, अमेरिकन आणि युनियन तसंच कॅनडाच्या कायद्याप्रमाणे कठोर उपाययोजना प्रस्तावित करणार आहे. हे विधेयक भारतातील मुलांचं संरक्षण करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, असं मत खासदार फौजिया खान यांनी व्यक्त केलं आहे. संसदेच्या अधिवेशनामध्ये श्रीमती फौजिया खान यांनी बाललैंगिक अत्याचार संरक्षण विधेयक दोन हजार चोवीस हे सादर केले.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी तालुक्यातल्या पेडगाव इथं पेडगाव प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान यांच्या हस्ते सात फेब्रुवारी रोजी करण्यात आलं. स्पर्धेच्या प्रारंभानंतर परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून क्रिकेटचा आनंद घेतला. सुहास देशमुख मित्रमंडळाकडून आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेचं उद्घाटन स्कॉटिश अकॅडमी स्कूलच्या अध्यक्षा सोनल देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालं. यावेळी सुहास देशमुख, मुंजा टाकळकर, एकनाथ शिंदे, विठ्ठल रासवे, लालू पठाण, आलोक चौधरी, अमोल भाले, विश्वंभर देशमुख, लक्ष्मीकांत देशमुख आदींची उपस्थिती होती. राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक मानल्या जाणाऱ्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक्क यांच्या उर्सानिमित्त परभणी शहरातील डॉक्टर झाकीर हुसेन शाळेच्या मैदानावर फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धा फुटबॉल प्रशिक्षक मोहम्मद इकबाल यांच्या मार्गदर्शनाखाली खेळवल्या जात आहेत. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर झाकीर हुसेनचे प्राचार्य डॉक्टर खदीर, मोईन खान, बशीर अहमद, महमूद खान, फहीम काझी आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस विचार विभागाचे प्रदेशाध्यक्ष सय्यद खलील यांनी परभणी येथील सामाजिक कार्यकर्ते सत्तार पटेल यांची परभणी जिल्हा काँग्रेस विचार विभाग जिल्हाध्यक्षपदी निवड केली आहे. या निवडीबद्दल स्टेडियम परिसरात त्यांचा अनुदान सत्कार करण्यात आला आहे. यावेळी मोईन मौली, सुहास पंडित, दिगंबर खरोडे आदींची उपस्थिती होती. परभणीच्या श्री शिवाजी विधी महाविद्यालयात आज स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आणि मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी विद्या विधी महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं सव्वीसावा दीक्षांत पदवीदान समारंभ घेण्यात आला. व्यासपीठावर अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर विजय माखणीकर हे उपस्थित होते. तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा व सत्र न्यायाधीश उज्ज्वला नंदेश्वर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव अर्चना तामणे, प्राध्यापक डॉक्टर राजेश देशमुख आदींची उपस्थिती होती.
सेलू तालुक्यातल्या खवणे पिंपरी इथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आज सी सी आर टी नवी दिल्ली व संत जनाबाई सांस्कृतिक क्लब प्राथमिक शाळा खवणे पिंपरी यांच्या वतीनं शाळेत भारूड कला सादरीकरण कार्यक्रम घेण्यात आला. सांस्कृतिक क्लब उपक्रम देशातील निवडक एकशे बारा शाळांमध्ये राबवला जातो. खवणे पिंपरी ही जिल्ह्यातील एकमेव शाळा आहे ज्या शाळेमध्ये सांस्कृतिक कार्य मंत्रालयाद्वारे सांस्कृतिक क्लबची स्थापना करण्यात आलेली आहे. आपल्या उच्च विचाराच्या भारतीय परंपरा आणि कला यांचं संवर्धन व जतन करण्यासाठी सांस्कृतिक क्लबच्या माध्यमातून विविध कार्यक्रम घेणे असा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. परभणी जिल्ह्याची ओळख असलेल्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांच्या उर्सानिमित्त मागील काही वर्षापासून परभणी शहरातल्या सय्यद कॉर्नर येथून मानाचा संदल काढण्यात येतो. आज सय्यद कॉर्नर येथील परंपरा कायम ठेवत याही वर्षी उंटाच्या पाठीवर फुलांची मानाची चादर चढवून मोठ्या उत्साहामध्ये संदल काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग नोंदवला. केहाळ केंद्रांतर्गत स्वयंपाकी व मदतनीस यांच्यासाठी प्रधानमंत्री पोषण आहार निर्माण योजनेअंतर्गत मुरुमखेडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पाककृती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. उद्घाटन गट शिक्षणाधिकारी त्र्यंबक फुले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी केंद्रप्रमुख के सी घुगे यांची उपस्थिती होती. तर सहभागीमधून तीन स्पर्धकांना प्रमाणपत्र देऊन यावेळी गौरवण्यात आले.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.